ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आयुष्यामध्ये मोठे स्वप्न पूर्ण होते असे नाही किंवा आयुष्यामध्ये मोठे स्वप्न पूर्ण होतच नाही असेही नाही. सर्व काही करता येते. या जगात बिना काम करे कोणीच मोठं झालं नाही. तुम्हालाही मोठं व्हायचंय, आयुष्यात पुढे जायचंय, या आयुष्यात तुम्हाला काहीतरी करायचंय, या आयुष्याचं सोनं तुम्हाला करायचं आहे तर स्वामी समर्थांची भक्ती करा. तुमच्या कामात प्रामाणिकपणा ठेवा आणि विश्वास ठेवा की तुम्ही हे करू शकता. तुम्ही एक लक्षात ठेवा, हातावरील रेषा या कधीही आपलं भविष्य दाखवू शकत नाही आणि जर या आपलं भविष्य दाखवू शकल्या असत्या तर ज्या लोकांचे हात नाही त्यांचं भविष्य तर वेगळंच असतं. तुम्ही कोणासाठी किती पण काही करा तरी तो कमी पडेल किंवा त्याला तुमच्यामध्ये काहीतरी कमी दिसेल असं होऊ शकतं. हे कमी तेव्हाच निघून जाते जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीसोबत आयुष्यात कधीही विश्वासघात करणार नाही. आयुष्यामध्ये विश्वास हा शब्द असा आहे जो ऐकायला खूप भारी वाटतो, जो स्वभावाने खूप नाजूक असतो आणि तुटायला त्याला एक सेकंदही खूप जास्त होतो. विश्वास हा शब्द असा आहे जो आयुष्यामध्ये एकदा कोण्या व्यक्तीपासून दूर गेला की तो पुन्हा कदाचितच वापस येऊ शकेल. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेले तरीही तुमच्या आठवणी या नेहमीच जिवंत राहिल्या पाहिजे. स्वामी सांगतात, जे टॅलेंटला हरवतात ते हार्डवर्किंग असतात आणि जे हार्डवर्किंगला सुद्धा हरवतात ते स्मार्ट वर्किंग असतात. खरी मोटिवेशन म्हणजे तर आपला आत्मविश्वास असतो, बाकी तर फक्त वेळेचा वाया घालण्यासारखा उपयोग आहे. तुम्ही सुद्धा एक स्वामी भक्त असाल आणि स्वामी समर्थांना मानत असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खिसा जर भरलेला असेल तर आपल्याला हे जग दाखवतो आणि भरलेला नसेल तर या जगात जे माणसं आहेत, जे स्वभावाचे चांगला असण्याचा दिखावा करतात, जे मनाने मोठे असण्याचा दिखावा करतात, यांचे खरे रूप, या सर्वांचे खरे चेहरे तुम्हाला दिसणार.
जे जोरजोरात स्वतःच्या गोष्टी करतात ते चिंतन राहू जातात. लक्षात ठेवा, जो स्वतःची चूक समजून घेतो तोच काहीतरी करून दावतो. जो खूप चूप राहतो तो खरं पाहता खूप सक्सेसफुल असतो. आयुष्यात एखादा व्यक्ती शांत आहे तर त्याला कमजोर किंवा हरलेलं समजण्याची चूक करू नका. हे जग त्यालाच सर्व काही बेस्ट देते जो त्याच्या सर्व कामात त्याचा बेस्ट देतो. जीवनात जेवढे मौका येईल तेव्हा आयुष्यात एक काम करा. नेहमी आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी प्रयत्न करा. जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी काही खराब दिवसांना सामोरे जावे लागते, त्यांच्याबरोबर लढा द्यावा लागतो. जेव्हा जीवन दुःख देते तेव्हा समजून जा की तुमच्या पापाची सजा आता संपली आहे आणि जेव्हा आनंद देते तेव्हा समजून जा की देव आता तुमची ऐकत आहे, देव आता तुमच्या सोबत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण विश्वास नसेल तर पुढे काहीच नाही. लक्षात ठेवा, या जगात कधीही काहीही होऊ शकतं. जो सर्व प्रॉब्लेम सोडवण्यात यश मिळवतो तो आयुष्यात पुढे जातो. तुमची कोणी हेल्प करेल असा विचार कधीही करू नका, कारण एकच व्यक्ती आहे जी तुमची हेल्प, मदत करू शकते. ती व्यक्ती सर्वात बेस्ट आहे. ती नक्की तुम्हाला पुढे नेऊ शकते. ती व्यक्ती एवढी चांगली आहे की तुम्हाला कधीही कुठेही मागे पडू देत नाही. ती व्यक्ती दुसरी कोणीही नाही, ती व्यक्ती तुम्ही स्वतः आहात. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचा आत्मविश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. आत्मविश्वास हा माणसाचा खरा दागिना आहे. जो व्यक्ती आत्मविश्वासी असतो आयुष्यात कधीच कुठेच तो कमी पडत नाही. तुम्ही या जगात काही पण करू शकता, बस तुम्हाला त्या गोष्टीबद्दल विचार करता आला पाहिजे. ज्या दिवशीसाठी तुम्ही आयुष्यात वेळ बघत आहात की हो, ही वेळ येईल, माझ्याकडे हे असणार, माझ्याकडे ते असणार, मी ते करेन, मी हे करेन, ती वेळ तेव्हा येईल जेव्हा आज तुम्ही उठाल, मेहनत कराल.
मेहनत केल्यावर जे स्माईल येते त्यापुढे कोणतीही सुंदरता कमीच पडते. जर तुम्ही एका बरोबर मार्गावर चालत आहात तर खूप लोक असे मिळतील जे तुमच्यावर हसतील. ते म्हणतील की हे काय चुकीचं करत आहे. ते तुम्हाला वेडं, अडाणी किंवा आणखीन काही मूर्ख म्हणून संबोधतील. पण त्यांच्याकडे लक्ष न देता आयुष्यात आपल्या गतीने सरळपणे चालत राहावे. चांगल्या व्यक्तींना शोधण्यापेक्षा स्वतः चांगले व्हा, मग बघा दिवस तुमचा किती चांगला जाणार. स्वामी म्हणतात, हे माझ्या प्रिय बाळा, तू काळजी करू नको, मी कालही तुझ्या सोबत होतो. अरे मी तर आत्ताही तुझ्या सोबतच आहे आणि मी तर उद्यासुद्धा तुझ्या सोबतच असेल. तू फक्त आमचे नामस्मरण कर, बाकी आम्ही तर तुझ्यासोबत सदैव आहोत. खरे यश पैसे कमवण्यात नाही, जीवन अनुभवण्यात, जीवन जगण्यात आहे. लोक काय विचार करतील यामुळे स्वतःचे जीवन बर्बाद करू नका. लोकांकडे लक्ष देऊ नका. काही वेळ स्वतःचा विचार करा. थोडेसे स्वार्थी व्हा स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या आनंदासाठी. काही वेळेला काही गोष्टी करा ज्या अशा असतील ज्या आयुष्यात नेहमी तुम्हाला यश देतील. जो काही वेळ इतिहास वाचतो तो भूतकाळात जातो, जो काही वेळ विचार करतो तो भविष्यात जातो आणि जो काही वेळ काम करतो तो वर्तमानात येतो. जीवन हे कुठून सुरू होते आणि कुठे जाऊन थांबेल हे कुणालाही माहीत नाही. ते एक असा रस्ता आहे जो आपल्या आयुष्याला झिरोपासून ते एका अशा स्तराला नेतो जेथे ते खरे जाणार होते. तुम्ही काळजी करू नका, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि या संदेशाला एक लाईक जरूर करा. स्वामी म्हणतात, आयुष्यात काही करायचे आहे का तर मग ओरिजिनल राहा. कॉपी तर पूर्ण जग करते. घर तर ते असते जिथे आपले आई-बाबा आपली ताकद असतात. जर तुम्हाला तुमचा मार्ग कठीण वाटत असेल तर मार्ग नका, तर तुमच्या जे तुम्ही दिशा आखलेल्या आहेत की इथून इथून जायचं, त्या दिशा बदला. पुन्हा एकदा त्याबाबत तयारी करा आणि पुन्हा सुरुवात करा. या वेळेला मात्र नक्की यशस्वी व्हाल. लोकांनी तुम्हाला हरतानी बघितलं, आता त्यांना जिंकता कसे हे सुद्धा दाखवाय लागणार. त्यामुळे उठा आणि मेहनत करा. तुमची मेहनत नक्की तुम्हाला यशस्वी बनवेल.
तुमचे जीवन हे या गोष्टीवर बनते की तुम्ही आज काय करता, या गोष्टीवर नाही की तुम्ही उद्या काय करणार आहात. या गोष्टीवर मुळीच नाही की तुम्ही कशाचा विचार करता. गलती करणं हे ठीक आहे, पण त्या गलतीला तुम्ही सुधारणं हे एक चांगल्या माणसाचे लक्षण आहे. आयुष्यामध्ये चुका कुणाकडून घडत नाहीत. चुका या लहान व्यक्तीपासून, चुका या मोठ्या व्यक्तीपासून, चुका हे एका अशा व्यक्तीपासून जे कधी चुका करणार नाही त्याच्यापासून सुद्धा घडतात. यश त्याला भेटते जो स्वप्नासाठी काम करतो. यश त्याला कधीही मिळत नाही जो फक्त विचार करतो. विचार करणाऱ्याला फक्त काहीच मिळत नाही, पण मेहनत करणाऱ्याला सर्व काही मिळते. यश ही अशी गोष्ट आहे जे आयुष्यात खूप मोठे आपल्याला वरदान देऊन जाते. जेव्हा तुम्हाला माहिती असेल की तुम्ही खरं तर काय केलं पाहिजे, तेव्हा तुम्ही या जगात खरं जगाल. प्रत्येक मोठी गोष्ट हे एका छोट्या स्वप्नापासून सुरू होते. जो ट्राय करतो तो काहीतरी करून दाखवतो. जास्त बोलणं गरजेचं नाही. जास्त बोलणं हे मुळीच गरजेचं नसतं. गरजेचं असतं तर स्वतःवर विश्वास ठेवून काम करणं. स्वतःला कधी कोणासोबत कंपेअर करू नका, कारण जे तुम्ही करू शकता तो इतर कोणताही व्यक्ती करू शकत नाही. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःला तुम्ही सिद्ध करून दाखवा. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता तेव्हा आयुष्यामध्ये खूप पुढे जाता. तुम्ही एका गोष्टीचा नाद लावला तर तो तुम्हाला नक्की यशस्वी करेल. फक्त नादामध्ये बाद व्हायचं नाही, प्रयत्न सोडायचे नाही, हार मानायची नाही, यशस्वी नक्की व्हाल. ज्याला खरंच काही करायचे असते तो स्वप्नामध्ये कधीही राहत नाही. तो त्या स्वप्नामध्ये प्रयत्न करतो, त्या स्वप्नासाठी दिवसरात्र एक करतो, त्या स्वप्नासाठी रक्ताचं पाणी करतो. भीतीला अवॉइड करू नका, कारण ते तुम्हाला सांगते की तुमची कमी वेळ आहे आणि तुम्हाला खूप मोठे काम करायचे आहे. परत परत फेल होणे खराब नाही, फेल झाल्यावर परत नाही उठणे हे मरण्यासारखे आहे. लक्षात ठेवा, सर्वात मोठी जंग हीच आहे की आपल्याला काहीतरी करायचं आहे, पण ते कसं करायचं आहे हे कळत नाही. ते कळण्यासाठी आधी प्रयत्न तर सुरू करा, नक्की तुम्हालाही कळेल. श्री स्वामी समर्थ असं एकदा कमेंटमध्ये टाईप करा.
जो असा बोलतो की मला आता काहीतरी करायचं आहे तो काहीच नाही करत. पण जो असा बोलतो की आता काहीतरी झाले तरी मला हेच करायचे म्हणजे करायचेच आहे, तो तरी काहीतरी नक्की करून धावतो. दुसऱ्याला हरवण्यासाठी तर सर्वे जगतात, तुम्ही जिंकण्यासाठी जगा. जो दिवस कठीण वाटतो ना तेव्हा चांगल्या दिवसाची सुरुवात होते. तोच सक्सेसफुल होतो जो आयुष्यामध्ये पूर्ण काळजी न करता स्वतःवर विश्वास ठेवतो. सक्सेसचं रिझन मोटिवेशन नाही, डिसिप्लिन असतं. प्रत्येक गोष्ट हे सरळपणे पूर्णपणे शिस्तीत राहून करणे याला सक्सेस म्हणतात. प्रत्येक मुमेंट हा एन्जॉय करा, तो नेहमीसाठी नसतो. यश त्याला मिळतं जो म्हणतो आणि एन्जॉयसुद्धा करतो आणि मेहनतसुद्धा करतो. कामावर प्रेम करा म्हणजे पूर्ण जग तुमच्यावर प्रेम करेल. माझ्यात टॅलेंट नाही पण एक जिद्द आहे हे लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये स्वतःवरती विश्वास ठेवल्याने प्रत्येक गोष्ट करता येते. नेहमी प्लॅन करून सुरुवात करणे हे गरजेचे नसते. कधीकधी बस सुरुवात करून देणे बेस्ट असते. बस स्वतःला स्ट्रॉंग बनवा, कारण प्रत्येक तुफानानंतर सुंदर निळे आकाश येत असते. तुमच्या प्रत्येक अडचणीनंतर तुम्हाला एक असं सुंदर चित्र बघायला भेटेल ज्याची तुम्ही कधी कल्पनासुद्धा केली नसणार. जर फक्त फळाकडे लक्ष द्याल तर तुम्ही आयुष्यात मेहनतीपासून दूर पळाल, पण मेहनतीकडे लक्ष द्याल तर फळ स्वतः तुमच्याकडे चालून येईल. स्वतःचा प्रत्येक दिवस असा जगा तो आखिरी आहे आणि तुम्हाला जे करायचे ते फक्त आणि फक्त आजच करायचे आहे. जो काहीतरी करायचा आहे हा विचार करून उठतो तो सक्सेसफुल होतो. जो रात्री समाधानी झोपतो तो सर्वात आनंदी व्यक्ती असतो. जे सर्व करतात ते तुम्ही सुद्धा कराल तर कॉम्पिटिशन भेटेल आणि जे तुम्हाला करायचे ते कराल तर यश नक्की मिळेल. प्रत्येक गोष्ट पाहिजे स्वतःवरती विश्वास. आयुष्यामध्ये व्हाल खूप मोठे. ठेवा देवावरती विश्वास, देव देईल तुमची साथ. काळजी करू नका. प्रत्येक यशामागे देवाचा सुद्धा तेवढाच हात असतो जेवढ्या तुमचा मेहनतीचा. तुम्ही काही मोठे तेव्हाच करू शकता जेव्हा ते गोष्ट तुमच्यासाठी स्वतःपेक्षा जास्त महत्त्वाची असेल. जर आनंदी राहायचे असेल तर स्वतःला एक्सपेक्ट एक्सपेक्ट करा आणि जर दुःखी राहायचे असेल तर स्वतःमध्ये चुका काढा. मी असा आहे, मी तसा आहे, पण आयुष्याचा खरा आनंद मी समाधानी आहे यातच आहे.
कॉम्पिटिशन हे स्वतःसोबत पाहिजे, दुसऱ्यावर तर आपण खोटे प्रेमसुद्धा करतो, तर कॉम्पिटिशन काय आहे? जर तुमचा प्लॅन फ्लॉप झाला तर प्लॅन चेंज करा, गोल नाही. अरे तुम्ही दुःख पाहून का तुम्ही निराश होताय? आयुष्यात स्ट्रॉंग बनायचं आणि नंतर सक्सेसफुल व्हायचं, म्हणजे असे दुःख वगैरे येतच राहणार, पण आपल्याला काही फरक पडणार नाही. आजचा हे दुःख उद्या तुमच्या सक्सेसचा आवाज होणार, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला या जगात सर्व काही पाहिजे तर काही गमवायची हिंमत पण तुमच्यात पाहिजे. सक्सेसफुलचं सिगरेट शिकणे, हरणे आणि परत उठणे आणि परत शिकणे आणि करून दावणे होय. विश्वास फक्त स्वतःवर नाही तर तुमच्या स्वप्नावर, तुमच्या मनावर, तुमच्या कामावर असेल तरच तो देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवतो. स्वतःला कमी समजू नका, कारण एक मुंगीसुद्धा हत्तीला रडवू शकते. लोकांसाठी जे बेस्ट आहे ते जरुरी नाही की तुमच्यासाठी पण बेस्ट असेल, म्हणून ते करा जे तुम्हाला आवडते. लक्षात ठेवा, कोणी व्यक्ती लहान असेल तर त्या व्यक्तीला कमी लेखू नका, कारण मुंगी तुमच्या पावायला पायाला चावू शकते, पण तुम्ही मुंगीच्या पायाला चावू शकत नाही, याकडे लक्ष ठेवा.